नमस्कार मंडळी, रात्रीचे वाजत होते आठ आणि मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच की मी माझ्या मावशीच्या घरी आलेली आहे.
तर मंडळी, आता आम्ही बनवत आहोत दाल खिचडी.
जेवण बनवण्याचा टाईम झालेला होता आणि आम्हाला एवढी भूक लागलेली होती, पण आम्हाला भाजी वगैरे काहीच खायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही दाल खिचडी बनवायचं ठरवलेलं होतं. जेवण बनल्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसलो, कारण की मला खूप जोराची भूक लागलेली होती. मस्तपैकी दाल खिचडीसोबत पापड आणि लोणचं असलं ना तर जेवण एवढं भारी वाटतं ना. मी आणि मम्मी दोन तीन तासासाठीच मावशीच्या घरी आलेलो होतो. आम्हाला वाटलेलं की हॉस्पिटलमधून चेकअप वगैरे होऊन ती लगेच घरी येईल, पण असं नाही झालं. तिला हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करून घेतलेलं होतं आणि मग आता आम्हाला दोन तीन दिवस इथेच थांबायचं होतं. जे इम्पॉर्टंट सामान असतं आपल्याला लागणारं ते म्हणजे ब्रश असतो सर्वात पहिले सकाळी, तोच नव्हता म्हटल्यावर मी दुकानात गेलेली. नशीब एवढं चांगलं की रात्री दुकान उघडं तरी होतं आणि जे ब्रश हवे होते ते तर भेटले नाही, जे भेटले त्याच्यानेच आता काम चालवावं लागेल. चला यासोबतच आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.